शहापुरात विविध पक्षांना शिवसेनेचा दे दणका. जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांचा चमत्कार. उपनेते निलेश सांबरे यांनी केले कौतुक. अघई विभागातील शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. उपनेते निलेश सांबरे, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश. शहापूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेचा विविध पक्षांना दे दणका. जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांचा करिश्मा. हजारो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेशाचा धडाका सुरूच असून शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यावर प्रेरित होऊन शिवसेना नेते प्रकाश पाटील, उपनेते निलेश सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वाखाली तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांच्या प्रयत्नातून अघई विभागातील युवा नेते अभय भाटी यांच्यासह 200हून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत केला जाहीर प्रवेश. यावेळी उपनेते निलेश सांबरे व जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते पक्षप्रवेश करत पदनियुक्त्या करण्यात आल्या. जिल्हाप्रमुख मारुती धिरडे हे बोलतात कमी आणि कार्य दाखवतात. उपनेते निलेश सांबरे यांनी केले कौतुक. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने मेळाव्यांचे आयोजन करण्यात येणार असल्याचेही यावेळी स्पष्ट केले. शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला शहापूर दौरा आणि ह्या पहिल्याच दौऱ्यामध्ये शेकडो तरुणांनी आज पक्षप्रवेश केला आहे. काय वाटतंय, काय सांगा?
आज आमचा खरोखरच मारुती रायांवरती विश्वास जसा साहेबांचा होता, त्याच्या डबल विश्वास माझा झालेला आहे का त्यांनी आज त्यांची ताकद इथे शहापूरमध्ये दाखवून दिलेली आहे. मला काही पत्ताही नव्हता, फक्त बाबा हरीशच्या इथलं उद्घाटन करायचं, शिवसेना शाखेमध्ये बसायचं, भांडे साहेबांकडे नाश्ता करायचा आणि मग शाळा उद्घाटनाला जायचं, अशा प्रकारचं नियोजन होतं. परंतु धिरडे साहेब बोलतात खूप कमी आणि कार्य मोठं दाखवतात आणि आज त्यांनी दाखवलं, एक छोटासा चमत्कार दाखवलेला आहे. मी भांडे साहेबांना तेच सांगितलं का नाश्ता जर अगोदर केला नसता मी तर माझं आता पोट भरलेलं असतं आणि मी नाश्ता करू शकत नसतो. इतकं मन भरून आलेलं आहे आणि नक्कीच मला विश्वास आहे शहापूरच्या सर्व पदाधिकाऱ्यांवरती. मी मगाशीही सांगितलं का मी जरी शिवसेनेचा उपनेता असलो तरी नुकताच प्रवेश केलेला प्रत्येक कार्यकर्ता हा शिवसेनेचा उपनेता असेल, अशा प्रकारची व्यवस्था आपण करू, त्याचा मान सन्मान तितकाच राखला जाईल. आणि जी शिवसेना काम करत होती का आरोग्य शिक्षणावरती धर्मवीर दिघे साहेब काम करत होते, तेच काम गेले जिजाऊ 2008पासून करते. ते काम आता शिवसेना बरोबर आल्याने शिवसेना प्लस जिजाऊ काय होऊ शकतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, मासाहेब जिजाऊचा महाराष्ट्र आहे, त्यामुळे शहापूर तालुका काही वेगळा नाही आहे, हे आज चित्र बघायला मिळालेलं आहे.
अघई विभागातून खास करून 150हून अधिक तरुण आलेले आहेत आणि कुठेतरी बालेकिल्ला बोलला जातो अघईला.
तर काय सांगाल?
बालेकिल्ले अशा अनेक लोकांना वाटत होते, शहापुरा बालेकिल्ला लोकसभेला वाटत होते, विधानसभेला वाटत होते, त्यांची काय परिस्थिती झाली ती आपण बघितली. आता प्रत्येक ठिकाणी असे आमचे सरदार आहेत, एक एक आहेत का ते चांगल्या प्रकारे खेचून आहेत. तानाजी मालुसरे, बाजी प्रभू आहेत, ते खिंड दिसली ते प्रत्येक जिल्हा परिषद गट लढवतील. आणि मला माहीत आहे का आम्हाला जे अपेक्षित आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना अपेक्षित असलेले यश या तालुक्यातून मिळेल याबाबत विश्वास आहे. नुसत्या तालुक्यातच नाही तर जिल्हा प्रमुख आहेत मारुती धिरडे साहेब, त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या कार्यक्षेत्रात दिसेल. एवढंच नाही, कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये असं चित्र पाहायला मिळेल हा विश्वास आहे.